सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, आपण दारू पिऊन मंदिर, मशीद, गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये जात नाही हे आपल्याला मान्य आहे. पण मग आपण दारू पिऊन आपल्या घरात का जातो? त्या घरातच तर आपल्याला जन्म देणारी आई असते, आपल्यावर माया करणारी बहीण असते, आपल्यावर विश्वास ठेवणारी आणि सन्मान देणारी पत्नी असते, संकटात खंबीरपणे उभा असणारा भाऊ असतो आणि सदैव आधार देणारे वडील असतात. घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, ते एक देवस्थान आहे. म्हणून स्वतःला असं घडवा की जिथे तुम्ही असाल तिथे सगळ्यांचं प्रेम मिळावं, जिथून तुम्ही निघून जाल तिथे लोकांनी तुमची आठवण ठेवावी आणि जिथे पोहोचणार आहात तिथे सगळ्यांनी तुमची आतुरतेने वाट पाहावी. ज्ञान हे असं फूल आहे जे जितकं फुलतं तितकं ते अधिक सुगंध पसरवतं. आपणही तसंच जीवन जगावं, सुगंधासारखं, सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या आठवणींसारखं. आजचे पंचांग मंगळवार वीस मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मास कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी आहे. षष्ठी तिथी सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि त्यानंतर सप्तमी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न पर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. एखादं शुभ कार्य, यात्रा किंवा नवी सुरुवात करायची असेल तर या बदलाचा विचार नक्की करा. आजचा राहुकाळ म्हणजे काहीसे अशुभ मानला जाणारा वेळ सकाळी आठ वाजून बावन्न ते दहा वाजून पस्तीस दरम्यान आहे. या वेळेत महत्त्वाची कामं शक्यतो टाळा. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजे दिवसातील सर्वात शुभ वेळ अकरा वाजून पंचावन्न ते बारा वाजून अठ्ठेचाळीस या दरम्यान आहे. नवीन उपक्रम, खरेदी किंवा निर्णयासाठी ही वेळ अत्यंत उत्तम आहे.
चंद्र आज मकर राशीत राहणार असून आपल्याला स्थैर्य, शिस्त आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. सूर्य नेहमीप्रमाणे वृषभ राशीत आहे, जे आपल्याला सौंदर्य, सृजनशीलता आणि स्थिरता यांची आठवण करून देतो. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेम, शांती आणि यशाने भरलेला असो. सकारात्मक विचार ठेवा आणि मन शांतीने दिवस जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी खास ठरणार आहे. असा काही क्षण घडेल की तुम्हाला स्वतःबद्दल खूप छान वाटेल, जणू काही आयुष्याने एक हलकासा गालगुच्चा घेतलाय. तरीही घरच्या घडामोडीत थोडंसं सावध राहणं गरजेचं आहे. आर्थिक ताणामुळे घरात काहीसा वाद होऊ शकतो. अशा वेळी शांतपणे, समजुतीने संवाद साधा आणि कुटुंबियांचा सल्ला जरूर घ्या, कारण कधीकधी त्यांचं अनुभवाचं बोलणं उपयोगी पडतं. मोकळ्या वेळेत घराच्या सजावटीकडे लक्ष द्या. तुमच्या प्रयत्नांनी घरात सौंदर्य तर वाढेलच, पण घरच्यांच्या चेहऱ्यावरही समाधान झळकताना दिसेल. तुमचं कौतुक होईल आणि तुमचं अस्तित्व त्यांना जास्त जवळचं वाटेल. प्रेमाच्या बाबतीत आज काहीतरी जादुई घडण्याची शक्यता आहे. तुमचं प्रेम निखळ, निस्वार्थ आणि सृजनशीलतेनं भरलेलं आहे. त्यामुळे नात्यात एक नवीन ऊर्जा जाणवेल. कामाच्या ठिकाणी मात्र थोडं सतर्क राहा. काही जण तुमच्या मागे कट रचण्याचा प्रयत्न करू शकतात, पण तुमचं तिकीट म्हणजे तुमचं संयम आणि अचूक निर्णय क्षमता. त्यामुळे कुणालाही तुमचं नुकसान करता येणार नाही. अडचणी आल्या तरी तुम्ही त्यांना सामोरं जाण्यासाठी तयार आहात आणि त्यातून यशही मिळवू शकता. हीच तुमची खरी ओळख आहे. दिवसाच्या शेवटी तुमचा जोडीदार तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी काहीतरी खास करणार आहे. त्या छोट्याशा प्रयत्नांमध्ये त्यांचं प्रेम लपलेलं असेल, ते नक्की जाणवा. थोडक्यात, आजचा दिवस तुमच्या आत्मविश्वासाला, कुटुंबातील नात्यांना आणि प्रेमाच्या नाजूक धाग्यांना अधिक बळकट करणारा ठरेल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.